येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी कळमनुरी तालुक्यातील समस्त आंबेडकरी संघटना, बौद्ध भिक्खूगणांच्या वतीने दिनांक 27 मार्च 2025ला आखाडा बाळापुर ते कळमनुरी तहसील कार्यालयापर्यंत पायी लॉंग मार्च चे आयोजन करण्यात आल्याची माहिती कळमनुरी तालुका समन्वय समितीच्या वतीने देण्यात आली. शासकीय विश्रामगृहात पार पडलेल्या बैठकीत ही माहिती देण्यात आली. यावेळी डॉक्टर धांडे सर, भगवान खंदारे, अशोकराव वाडवे, मधुकर नरवाडे, नागराव खंदारे, उत्तम थोरात, करण भीमराव नरवाडे, बाळासाहेब जोंधळे, गणेश शिंगोले, मनीष वाघमारे, सोनू वाडवे, कैलास बलखंडे, नागराव खुडे, अर्जुन जगताप, शंकर अवचार, कैलास खिल्लारे, डॉक्टर सतीश पाचपुते, अरुण वाडवे, उत्तमराव पातोडे, शेषराव पातोडेसह आदींची उपस्थिती होती. यावेळी महाबोधी महावीरासाठी मोठे जनआंदोलन उभारण्याचे ठरले. दिनांक 27 मार्चला तालुक्यातील बौद्ध उपासक, आंबेडकर प्रेमींनी या लाँग मार्चमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले.
आज बैठक झाली आहे आपल्या शासकीय विश्रामगृहात, काय विषय आहे?
बुद्धगया येथे महाबोधी विहार हे या खऱ्या अर्थानं या ठिकाणी असणारे बौद्ध समाजाच्या ताब्यात येणं ही या ठिकाणी गरज आहे. आज पूर्ण देशामध्ये आपण बघतो तर सर्वत्र या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी बौद्ध समाजाच्या वतीने चालू आहे आणि या ठिकाणी विविध देशामधूनही त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. आपण बघतो की या ठिकाणी भारत हा बुद्धमय देश आहे, बुद्धांच्या विचाराने चालणारा देश आहे, तथागतांच्या विचाराने चालणारा देश आहे आणि त्यामध्ये जर आज या ठिकाणी बुद्धांच्या या ठिकाणी असणाऱ्या बुद्धगया येथील महाबोधी विहाराला मुक्त करण्यासाठी जे आंदोलन करावं लागत असेल ते खऱ्या अर्थानं भारत सरकारला या ठिकाणी विचार करणं ही काळाची गरज आहे की आपण कोणत्या दिशेने चाललेलो आहोत. या ठिकाणी भारताच्या संसदेमध्ये या ठिकाणी अनेक खासदार महोदयांनी विषय उपस्थित केलेले आहेत की या या ठिकाणी बौद्ध जे भिक्खू संघांच्या याच्यामध्ये ताब्यात हे विहार द्या म्हणून. मग एवढं होऊनसुद्धा या ठिकाणी सरकार कशाची वाट बघते आहे? ही शर्मेची गोष्ट आहे. भारत सरकारने तातडीनं या या ठिकाणी बौद्ध विहार हे या ठिकाणी बौद्ध संघाच्या ताब्यात देणं गरजेचं आहे. आणि या संदर्भात आज ही जी बैठक झाली, या बैठकीला सर्वच या ठिकाणी कळमनुरी शहरातले आणि कळमनुरी तालुक्यातील सर्वच बौद्ध समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. आमच्या सर्वांची या ठिकाणी आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की 27 तारखेला आखाडा बाळापुर ते कळमनुरीपर्यंत या ठिकाणी पायी जो या ठिकाणी पायी मार्च आहे तो या ठिकाणी येणार आहेत आणि त्याला सर्वांनी सहभागी होणं ही गरज आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी आदिवासी युवक कल्याण संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आदिवासी समाजही या ठिकाणी सहभागी होण्यासाठी आम्ही सर्वांना या ठिकाणी विनंती केलेली, आवाहन केलेलं आहे.
सर्व बौद्ध धर्मियांचं श्रद्धास्थान, पवित्र स्थान आहे आणि ते बौद्ध महाबोधी विहार हे आज या देशातल्या मनुवादी लोकांच्या तावडीमध्ये आहे. मनुवादी लोक त्या ठिकाणी बौद्ध धर्माच्या विपरीत वर्तन करत आहेत. बौद्धांनी जी शिकवण दिली आहे ती शिकवण आज या जगातून नष्ट करण्याचं काम हे मनुवादी लोक करत आहेत. तेव्हा हे बौद्ध विहार पूर्णपणे बौद्धांच्या भंतेजींच्या ताब्यात द्यावं यासाठी महाराष्ट्रभर नाही तर देशभर, जगभर या संदर्भात तीव्र आंदोलन छेडल्या जात आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज कळमनुरी या ठिकाणी आम्ही बैठक आयोजित केली होती. दिनांक 27 मार्चपासून बाळापुर ते कळमनुरी असा एक फार मोठा लाँग मार्च आम्ही काढणार आहोत आणि त्या लाँग मार्चमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आव्हान या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि लवकरच आम्ही हा मोर्चा यशस्वी करून जे आमचं महाबोधी विहार आहे ते निश्चितच आम्ही ब्राह्मणाच्या तावडीतून मुक्त केल्याशिवाय राहणार नाही असा निर्धार आम्ही आजच्या या बैठकीत केला आहे. आणि मी कळमनुरी तालुक्यातल्या सर्व जनतेला एक असं आव्हान करतो की आपण सर्वांनी सकाळी ठीक 7 वाजता बाळापुर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी जमावं. तिथून ही भव्य रॅली, भव्य असा लाँग मार्च या ठिकाणी निघून कळमनुरी या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन दिल्याच्यानंतर त्याची सांगता होणार आहे. तेव्हा मी कळमनुरी तालुक्यातील सर्व बौद्ध उपासक, उपासिका आणि तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचारांना मानणाऱ्या सर्व समविचारी लोकांना असं आव्हान करतो की आपण या लाँग मार्चमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं.